तर नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपले सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर CAP राऊंड टू चे आता ऑप्शन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आपण याबद्दल चर्चा केलेली हो, ऑलरेडी केलेली आहे, डिस्कशन्स केलेले आहेत. पण आता CAP राऊंड टू चा ऑप्शन फॉर्म नेमका कसा भरायचा, लॉग इन मध्ये जाऊन तो एक्झॅक्टली कसा भरायचा, कसा Edit करायचा, याचा डेमो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे, त्यांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी पालकांपर्यंत पोहोचवायचा, जेणेकरून CAP राऊंड टू चा ऑप्शन फॉर्म ज्या विद्यार्थ्यांना घरून भरायचा असेल त्यांना कळावं की फॉर्म कसा भरायचा किंवा कशा प्रकारे आपल्याला Edit करायचा, म्हणजे कसे चॉईसेस ऍड करायचे, कसे तुम्हाला कॅन्सल करायचे, हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. इथे तुम्हाला दिसेल कॅपचं लॉग इन पोर्टल आपल्या येत असतं, त्यामध्ये आपण कॅपमध्ये लॉग इन करू शकतो. तिथे लॉग इन केल्यानंतर इथे टेक्निकल एज्युकेशनमध्ये जाऊन आपल्याला बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगला आपण क्लिक करतो. त्यानंतर आपल्याला print option form, print detail confirm option form. आता बघा CAP राऊंड टू चा आता तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे इथे दिसतंय. वरती कॅन्डिडेट डिटेल्स असतात ते तुम्ही पाहायचेत. आता इथे व्हिडिओमध्ये कॅन्डिडेट डिटेल्स शो करता येत नाहीत म्हणून मी ते दाखवत नाहीये. इन्स्टिट्यूट लेवलचा फॉर्म मॅनेजमेंट कोटाचा किंवा स्पॉट राऊंडचा इथे आलेला आहे, तो आपण ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे. ओके, इथे आपण प्रोसीड टू फिल ऑप्शन फॉर्मला जाऊया. आता सगळ्यात पहिल्यांदा इथे विचारण्यात येतं की तुम्हाला CAP राऊंड वन चे ऑप्शन इम्पोर्ट करायचे आहेत का, तर इथे मॅक्झिमम म्हणजे ज्यांना राऊंड वन मध्ये भरलेला फॉर्म परत वापस हवा आहे त्यांनी इथे येस निवडायचं. तर मला पण इथे राऊंड वन मध्ये भरलेला फॉर्म हवा आहे. राऊंड वन मध्ये सपोज मी दोनशे ऑप्शन दिले होते, पण मला आता साठ नंबरचं ऑप्शन लागलेलं आहे, तर एक ते साठ जे ऑप्शन्स आहेत ते ॲज it is इथं फेच केले जाणार आहेत. इथे आपण बघूया, येस मी म्हटलं, येस म्हटलं की बघा आपोआप इथे खाली तुम्हाला दिसेल की ऑलमोस्ट भरपूर ऑप्शन्स आपण जे भरले होते या विद्यार्थ्याचे ते सगळे आलेले आहेत. आणि आपल्या विद्यार्थ्याला जे हे पी एस मॉडर्नचं इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर सायन्स लागलं जे होतं ते पण इथे आलेले आहे. काही नाही करायचं आपल्याला, पहिली जी यादी आहे ती यादी फेच करून घ्यायची. जसं आपण जुन्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पहिल्या यादीला ह्या सगळ्या प्रोसिजरला इथे चार स्टेप तुम्हाला दिसतात, shortlist option, set your preference, option form summary आणि कन्फर्म your option form. तर आपल्याला ह्या तीन नंबरच्या सेक्शनमध्ये जाऊन काम करायचे, काही करायचं असेल तर. तर इथे शॉर्टलिस्ट आपण केले सगळे ऑप्शन जे राऊंड वन जे मागच्या जे CAP वन मध्ये भरले होते ते एक पासून ते लागलेले ऑप्शन पर्यंत शॉर्टलिस्ट केले. नंतर आपण त्या सगळ्यांना पुढं ऍड केलं, सेव्ह अँड प्रोसीड केलं, काही कुठे क्लिक नाही करायचे, फक्त सेव्ह अँड प्रोसीड करायचे. त्यानंतर ऑलरेडी ते ऑप्शन जे काही सिक्वेन्समध्ये त्यांना आपण सिक्वेन्स दिला.
ओके, आणि इथे बघा आता ऑप्शन फॉर्म समरी पुढे उपलब्ध आहे. बघा आता इथे आपण बघूया कसं आपल्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. सी ओ पी टाकलंय, पी एच डी टाकलंय, व्ही आय टी टाकलंय, D Y Patil, P V G, J S P M, A S S M S, D Y Patil, Pimpri, P C Ravet, P S modern अशा प्रकारचे कॉलेजेस आपल्या विद्यार्थ्यांनी दिलेले आहेत. आता सपोज इथे आपण बघूया की मला एक वाटतंय की ते I square I T college इथे टाकायचं राहिलेलं आहे. I square I T आहे, I square I T पण इथे आहे. ओके, I square I टीचा I think computer I T आपल्याला सपोज इथे टाकायचं राहिलेलं आहे असं आपण समजूया. इथे I square I टीचं फक्त एन डी सी टाकलंय. तर आपण काय करू शकतो त्या केसमध्ये इन्सर्ट चॉईस कोड तुम्ही निव-, हा ऑप्शन निवडायचा, इन्सर्ट चॉईस कोड, आणि तुम्हाला कुठे काय ॲड करायचे ते तुम्ही ॲड करू शकता. इथे बघा किती नंबर आहे I square I टीचा. सपोज मला सी एस आणि I T मला इथे ॲड करून बघायचं आहे. I square I टीचं सी एस I T मला वरती ॲड करायचं आहे. या ऑप्शनच्या वरती सतरा नंबरच्या खालती मला ॲड करायचं आहे अठरा नंबरला. मी काय करणार, इथे युनिव्हर्सिटी निवडणार, युनिव्हर्सिटी, त्यानंतर मी इथे विद्यापीठ निवडणार, I think मला code six seven five four I square I T इथे निवडूया आपण. आणि बघा I square I टीचं काय होतं आपल्याला कम्प्युटर आणि I T add करायचं होतं. किती नंबरला ॲड करायचं होतं आपल्याला, इथे बघा मला सतरा नंबर होता, अठरा नंबरला मला ॲड करायचं होतं. हम्म? तर मी इथे अठरा नंबरला ॲड करून घेतो. इथे तुम्हाला दिसेल बघा I square I टीचा आता सी एस ॲड झालेला आहे. ओके, इथे बघा चेंज झालेला आहे. त्यानंतर मला I square I टीचाच I T पण ॲड करायचं होतं. किती नंबरला ॲड करायचं होतं मला ते, आता मला एकोणीस नंबरला ॲड करायचं होतं. ओके, बघा या प्रकारे असं एकोणीस नंबरला ॲड झालेलं आहे. आता आपण सपोज असं असं इमॅजिन करूया की मला काय करायचंय, आता हे कसं करायचं आपण बघितलं, एकदम सोपी पद्धत आहे बघा. प्रोसीड करायचं, परत तुम्हाला सगळे ऑप्शन दिसेल. सपोज आता मला असं आहे की मला वरचे जे कॉलेज म्हणजे वरच्या कॉलेजपैकी एखादा ऑप्शन्स मला काढायचा आहे. सपोज की मला हे पी I C टीचं ई एन टी सी मला काय नको आहे, हे पी I C टीचं जे ई एन टी सी आहे ते मला इथे नको आहे. तर मी काय करायला पाहिजे, तर मी काय ऑप्शन निवडायला पाहिजे, तर इथे मी सेट your प्रेफरन्सेसमध्ये यायचं आहे. ओके, आता तुम्हाला जर एखादा ऑप्शन काढायचा असेल यादीमधनं तर काय करायचं आहे, आधी तुम्ही ही समरी सगळी शॉर्टलिस्टची option set your preference option form समरीपर्यंत जायचं आहे, त्यानंतर सेट वापस यायचं सेट your प्रेफरन्समध्ये, जे ऑप्शन तुम्हाला नको आहे. सपोज की मला आता बघा मी ॲस्ट्रो I टीचं कॉम्प्युटर I T add केलं होतं, ओके, इथं खाली ॲड झालं असेल ते मला ते नको आहे, मी काय करणार, जे नको आहे ते ऑप्शन मी इथे अनटिक करणार. मला हे नको आहे, मी अनटिक केलं, अनटिक केलं की ते यादीमधनं बाहेर होतं. सपोज मला वरच्या कॉलेजमधनं पण एखादा ऑप्शन नको आहे, सपोज मला आता हे पी I C टीमधलं पण मला एखादा ऑप्शन नको आहे, पी I C टीचं E N T C आणि इलेक्ट्रॉनिक कम्प्युटर सायन्स हे दोन ऑप्शन सपोज मला नको आहेत, मी हे अनटिक केले. ओके, आणि खाली एक मी ॲस्ट्रो I टीचं पण मी अनटिक केलं होतं, ते पण मी अनटिक केलं. म्हणजे अनटिक करणं म्हणजे आपल्याला त्याला यादीमधनं बाहेर काढणं. ओके, आणि परत मी सेवाने प्रोसीड करतोय आणि तुम्हाला दिसेल की आता जे पहिली यादी होती त्यामध्ये आता परत सिटी जे आहे बघा सी ओ पी आहे, त्यानंतर काहीच नाही आहे, पी I C T होतं पण ते आता आपण क्लीन केलेलं आहे, म्हणजे त्याला तिथनं आपण उडवलेलं आहे. ओके, या प्रकारे आपल्याला आपला CAP राऊंड टूचा ऑप्शन फॉर्म भरायचा. एकदम सोपी पद्धत आहे. ऑप्शन फॉर्म समरीमध्ये तुम्ही जायचं आहे, तिथं काही इन्सर्ट असेल इन्सर्ट करायचं, मूव्ह करायचं असेल मूव्ह करायचं, एखादा खालचा ऑप्शन वर मूव्ह करायचा असेल, इन्सर्ट करताना काही गडबड झाली असेल, सगळी यादी अचूक व्यवस्थित पाहायची. आता ही यादी परत सबमिट नाही सबमिट करताना बघा पहिले तीन ऑप्शन यावेळेस तुम्ही पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून जर पहिल्या तीन मधला ऑप्शन लागला तर ते ऑटो फ्रीज होणार आहे, त्यामुळे पहिले तीन ऑप्शन पाहणं तुम्ही गरजेचं आहे. आता इथे बघा थोडीशी चूक मला झालेली दिसते, सी ओ पीचं comp electrical E N T C. आता इथे मी मूव्ह करून दाखवतो तुम्हाला की आता बघा इथे मला ई एन टी सी दोन नंबरला पाहिजे, तर कसं मूव्ह करायचंय, इथे बघा दोन नंबरचा चॉईस मला तीन नंबरचा चॉईस मला दोन नंबरला घेऊन जायचं आहे. तर आधी कुठला चॉईस मूव्ह करायचा आहे आणि किती नंबरला मूव्ह करायचं आहे हे बघायचं. मी आता मूव्ह करतोय, बघा पहिल्यांदा सी ओ पी इलेक्ट्रिकल आणि ई एन टी सी होतं, म्हणजे आता मला C O P computer E N T C electrical असं मला पाहिजे तसं झालेलं आहे. या प्रकारे तुम्ही तुमचा ऑप्शन फॉर्म व्यवस्थित एडिट करू शकता. जे घरून करतात त्यांनी ह्या व्हिडिओचा यूज करायचा आहे, जे बाहेरून करतात त्यांनी पण ही गोष्ट समजून घ्यायची. आणि आता बघा हा एक म्हणजे महत्त्वाचा राऊंड आहे, यामध्ये चुका करायच्या नाही आहेत. पहिले ऑप्शन्स आहेत, पहिले तीन ऑप्शन तुमचे न लागणार असतील असं मेक शुअर करा. दुसरं, पूर्ण यादी सावकाशपणे तुम्ही ती टॅली करून बघणं गरजेचं आहे की आपली यादी आपल्याला एक्झॅक्टली पाहिजे तशी आहे का, आपल्याला जे अलॉटेड इन्स्टिट्यूट आहे. आता इथे बघा अलॉटेड इन्स्टिट्यूट आपल्या विद्यार्थ्याला काय होतं, आपण तेव्हा बघितलं की तुम्ही जेव्हा समरीमध्ये जातात तुम्हाला लागलेलं इन्स्टिट्यूट आपोआप सगळ्यात शेवटी येतं. बघा सगळ्यात शेवटी तुम्हाला लागलेलं इन्स्टिट्यूट येतं. माझ्या मते हे सगळे तुम्ही व्यवस्थित टॅली करायचे आणि जर हे व्यवस्थित असेल असं तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही ते प्रोसीड करू शकता. आपण इथे प्रोसीड करूया.
याच्या पुढच्या स्टेपला तुम्हाला ऑप्शन फॉर्म समोर दिसते. तर हे बघा, सबमिट कन्फर्मेशनच्या आधी कन्फर्म ऑप्शन फॉर्म, इथे मला वाटतं कन्फर्म ऑप्शन फॉर्म म्हणल्याच्या नंतर I think परत तुम्हाला इथे ओ टी पी येतो. इथे ओ टी पी टाकावा लागतो. ओ टी पी टाकल्याशिवाय तुमचा ऑप्शन फॉर्म कन्फर्म होत नाही. सर्वांनी काळजीपूर्वक आपला फॉर्म या प्रकारे कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म करण्याच्या आधी मी म्हणेन की किमान दोन वेळा ऑप्शन फॉर्म समरीमध्ये आपले सगळे ऑप्शन व्यवस्थित भरले आहेत याची खात्री करून घ्यायची आणि त्यानंतरच तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. ही झाली इंजिनिअरिंग CAP राऊंड टू चा ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, कसा फेच करायचा, कसा Edit करायचा याबद्दलची माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.